नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोरडी येथे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेला सुरुवात. सोरडी गावात प्राथमिक शाळेची स्थापना झाल्यापासून आजतागायत कोणत्याही प्रकारचे शालेय क्रीडा स्पर्धा आयोजित झालेल्या नव्हत्या. सोरडी गावची शाळा मॉडेल स्कूल झाले आणि नव्याने चैतन्य उमलले. शालेय क्रीडा स्पर्धा सोरडी गावात आयोजित करण्यात आल्या आहेत. उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोरडी येथे केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा आजपासून सुरुवात झाली. या स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी मेजर तानाजी पाटील, चेअरमन भाऊसाहेब पाटील, जत तालुका युवक काँग्रेसचे सरचिटणीस हेमंत सूर्यवंशी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष राजेंद्र गायकवाड, उपाध्यक्ष बाळासाहेब वाकसे, माजी चेअरमन भागप्पा सोलनकर, बबन रासे, दत्ता कुंभार, पत्रकार दत्तात्रय पारसे, बिरू वाकसे, श्रीकांत काळे, सर्व शाळेचे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी या शाळेमध्ये नवचैतन्य भरण्याचे काम या शाळेचे शिक्षक स्टाफ, मुख्याध्यापक विशेषतः Lahange sir, Karande sir, Karande sir, Waghmode sir, Puttewad sir यांनी सर्वांना आयोजन, नियोजन व मार्गदर्शन करणारे शाळेचे मुख्याध्यापक कोकरे सर, विद्यार्थी, पालक वर्ग, गावातील तरुण वर्ग, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होता. उपस्थित खेळाडूंचा पाहूया खेळ.
हा, अर्धा मिनिट झालेला आहे. चला चला बघूया. या ठिकाणी उत्कृष्ट असा मोठ्या गटाचा कबड्डी सामना होत आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा आक्रमण असून त्या ठिकाणी चांगली पकड केलेली आहे आणि या ठिकाणी खेळाडू बाद झालेला आहे. कसपेटला गुण मिळालेला आहे. चला, कसपेटला गुण मिळालेला आहे. चला. हा, नाही. चला चला, उत्कृष्ट लढाई केलेली आहे, चांगला खेळ केलेला आहे. हा, आत्ता खेळाडूंना आत्ता जरा जोश यायला लागलेला आहे. चला बघूया, अतिशय चांगल्या पद्धतीने खेळ चालू आहे. हा हा, ठीक आहे, चला. हा, बघूया.
धरा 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 धरायला धरा. हे धर धर धर, जाऊन धर धर के जाऊन धर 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 के धरा के.
चला चला चला.
जरा पाय मारजा, पाय मारजा.
हा, चला. हा, सोडीला गुण मिळालेला आहे.
सोरडीला गुण मिळालेला आहे. एक खेळाडू बाद केला, अतिशय उत्कृष्ट चढाई.
धर, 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 धर.
एवढा आत गेलो धरायला. हा, चला, बघूया.
ए, बघती, बघती, लवकर, ए, धर, धर, धर. पळा, पळा, ए.
सोरडीला गुण मिळालेला आहे.
शिल्लक गावचे पोरगे तिथं.
पाय मार, पाय मार, पाय मार घे, पाय मार, पाय मार घे. जरा पाय मार. ए, धरा, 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 धरा. ए, धरा, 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 धरा ना, धरा.
धरा, लवकर पुढे.
ए, धरा, धरा. ए, धरा. ए, चला, चला, चला. ए, चला, चला, चला.
सोरडीला एक गुण मिळालेला आहे. अतिशय उत्कृष्ट.
पाय मार, पाय मार, पाय मार.
उत्कृष्ट चढाई केलेली आहे.
ए, धरा, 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 धरा.
चांगला गुण मिळालेला आहे. चला. उत्कृष्ट खेळ, चला. मोठ्या चांगली चालू आहे.
आत जा, आत जा, आत जा, आत जा. धरा, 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 धरा. ए, धरा घे, धरा, धरा. ए, धरा, धरा, धरा. ए, धरा, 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 धरा.
आणि हा खेळाडू बाद केलेला आहे. चला, सोरडीला एक गुण मिळालेला आहे.
पाय मार, पाय मार, पाय मार.
तीन गुण द्या. सोरडीला तीन.
ए, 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 आण, आण, आण. हो, डबल किती वाजले? हो सर, यांची एंट्री दाखवली, त्यांनी एंट्री आली की. हे चुकीचं नाही, एंट्री यांची दाखवली, त्यांची एंट्री पडली. नाही, नाही, त्यांची पण ह्यांची एंट्री.
हा, चला.
चुकीचं नाही झालं सर. एंट्री, एंट्री इथं धरले, पाठ करून पळायचं.
पाय लात मार, लात मार, जरा पाय तुझा.
चला, चला, चला. उत्कृष्ट खेळ आहे, चला.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.